अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा. आगे चलो.
उज्ज्वल महाराष्ट्र में आप देख रहे हैं उज्ज्वल Maharashtra ब्रेकिंग न्यूज. आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्ज्वल.
खाली उतरती 5-5 किलोमीटर. आजारी झोळी घेऊन, कुबडी घेऊन आजारी पडला पेशंट तर पायी पायी कसाऱ्याला येते किंवा पायी पायी तिकडे भिगावला जाते. काय कोणता विकास आहे तुमचा? हा कुणासाठी पैशाची धुळधाणी चालली? कसल्या मेट्रो गाड्या काढता तुम्ही? कसल्या समृद्धी मार्ग काढता तुम्ही? अहो, या गरिबांच्या जीवावर तुम्ही सत्ता भोगता. या ठिकाणी आमचे मित्र कासवे साहेबांना यायला नाही मिळालं, पण त्यांनी नायब तहसीलदार या ठिकाणी पाठवले. त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यांनाही या ठिकाणी निवेदन सादर करतो. हो. आणि ज्यांना आपण कायदा सुव्यवस्था म्हणतो त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले, तेही गृह खात्याकडे या निवेदनाची दखल घेतील याकरता त्यांनाही मी एक निवेदन सादर करतो. सॉरी, कारण सर्व ड्रेस एक आहेत, त्यामुळे वन विभागाचे अधिकारी, RPF खात्याचे.
छत्रपती शिवाजी महाराज की. उघाडे साहेब आगे बढ़ो, उघाडे साहेब आगे बढ़ो, उघाडे साहेब आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
स्टेशन मास्तर, नमस्कार. आरोग्य खात्याचे अधिकारी, तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार साहेब आणि या शहराचे मोखाने कसारा ग्रामपंचायतीचे सर्वात प्रथम एक नागरिक आदरणीय सरपंच प्रकाशजी वीर हे पण या ठिकाणी आलेत. सन्माननीय वरिष्ठ अधिकारी घाटे साहेब हे पण या ठिकाणी आलेत.
या, अरे आओ, पहला तुम, पहला तुम, पहला तुम, पहला तुम, कोई तो भी बांट बांट के यार, एक कोई तो भी आना चाहिए ना. ये तो हमारे लिए भी बहुत. पोलीस खात्याचे सन्माननीय वरिष्ठ अधिकारी, या परिसराचे संरक्षण करणारे पोलीस अधिकारी, कर्मचारी सर्वांनी या ठिकाणी उत्कृष्टपणे आपल्या सूचनेप्रमाणे बंदोबस्त त्यांनी दिलेला आहे आणि उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी सर्व केंद्र सरकारच्या पोलीस प्रशासनाचं, मान्यवरांचं, RPF विभागाचं आणि सन्माननीय सर्व अधिकाऱ्यांचं ते आपण या ठिकाणी निश्चित करणार आहोत. आता तत्पूर्वी एक निवेदन. अधिकारी भाग्यवान आहेत की ते माननीय द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती मॅडम यांचं निवेदन घ्यायला, पंतप्रधानांचं निवेदन घ्यायला आणि राज्यपालांचं निवेदन स्वीकारायला या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. मी त्यांचं मनपूर्वक सन्मान करतो, आदर करतो आणि अभिनंदनही करतो. मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, मुख्य सचिव सुजाता सैनिक आणि जिल्हाधिकारी ठाणे, तसेच राज्य आणि केंद्र सरकार या माननीय तहसीलदार शहापूर यांचे मार्फत सविनय सादर करतो मी. ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, कसारा रेल्वे स्टेशन येथे रेल रोको आंदोलन काही लोकांचे प्रश्न घेऊन आलो. आश्चर्याची बाब ही झाली.
ते आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत चर्चा करायला अखिल भारतीय आदिवासी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष उघडे साहेब आहेत आणि आज त्यांनी जो आज आंदोलनाचा रेल्वे असो, ग्रामपंचायत असो, त्याचा जो बंडा पुकारलेला आहे आणि थेट आपण त्यांच्या सगळं संवाद साधणार आहे. उघडे साहेब, काय सांगताल, तुमच्या मागण्या काय होत्या आणि तुमची पुढची प्रतिक्रिया कशी असणार आहे?
मी दीना उघाडे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी सेना संस्थापक. आज या महाराष्ट्रात आजही आदिवासी समाज डोंगरकड्या कपारीत आपला जीव मुठीत घेऊन जगत आहे. आम्ही या देशाच्या शासकीय जर जाहिराती पाहिल्या तर सर्वांगीण विकासाच्या गप्पा या कागदावरती बघायला मिळाल्या, आणि याच गप्पा खऱ्या की खोट्या सादर करण्यासाठी आज हा लक्षवेधी मोर्चा या ठाणे जिल्ह्याच्या, ज्याचे उपमुख्यमंत्री या जिल्ह्याचे आहेत, ते या जिल्ह्याचे मुख्यमंत्री पण होते या महाराष्ट्राचे, अशा जिल्ह्यामध्ये आणि या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांच्या बेजबाबदार कामाचा हा उद्रेक आहे आज हा या आंदोलनाचा, की आजपर्यंत तत्कालीन आणि विद्यमान सरकारमध्ये अनेक रतिमारथी सत्ता भोगून गेले, सत्ता भोगतायत. विशेषतः दुर्दैव या लोकसभेचं किंवा विधानसभेचं की आदिवासी क्षेत्र या 99% बहुअंशी आदिवासी विभाग या आणि आदिवासी विकासाच्या गप्पा मारणारे सरकार आजही या आदिवासींच्या बाबतीत किती दक्ष आहेत. जर याचं उदाहरण जर आम्हाला सांगायचं म्हटलं या सरकारला, तर आजही पेशंट जर आजारी झाला तर खांद्यावर कुबडी घेऊन त्या पेशंटला 7 किलोमीटर चालावं लागतं जंगलातनं, तेव्हा तो जीव मुठी धरून दवाखान्याची वाट बघतो. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन म्हटलं, एक घोटभर पाण्यासाठी, एक हंडा आणण्यासाठी 5-5 किलोमीटर डोंगरापर्यंत कड्याकपाऱ्यापर्यंत जायचं.
उघडे साहेब, एक मिनिट. आज तुम्ही शिवाजी महाराज स्मारकाचा जो तुमचा आंदोलनाचा भंडा पुकारला होता, तिथं स्टेशनचे कर्मचारी, प्रशासन असेल, आरपीएफचा स्टॉप असेल, ग्रामपंचायत सरपंच असेल, त्याच्या पाठीमागचा आम्हाला थोडक्यात मोर्चाचा आंदोलनाचा जो फंडा होता त्याबद्दल सांगा.
आता राहिला महत्त्वाचा प्रश्न की या कसारा गावामध्ये आणि वाड्यापाड्यामध्ये पाण्याचा दुष्काळ होता. 8-8, 10-10 दिवसांनी पाणी यायचं. राहिला प्रश्न हंडा घेतला तेव्हा निसर्गाला किव आली, काल भरमसाठ मरमर पाणी पडला आणि आज आंदोलन आहे, त्यांनी कृपा केली, पाणी उघडला, ही त्याची कृपा आहे. आंदोलन हंड्याचा जाहीर केल्या केल्या सरपंचानं दिवसाआड पाणी द्यायचं मान्य केलं. हा आदिवासी सेनेचा विजय लढ्याचा, हा आदिवासींच्या महिलांच्या एकजुटीचा विजय आपल्या सर्वांचा. आणि त्या धर्तीवरती वन खात्याच्या प्रश्नावरती आज या लतीवाडीच्या जवारफाट्यामध्ये जो काही रस्ता येतो जातो एकतर्फे, असंख्य लोकांचे ॲक्सिडेंट झाले. आम्ही म्हटलं त्याला पर्यायी रस्ता द्या. वन खात्यानेही त्या बाबतीत NOC देण्याचं मान्य केलं. हाही एक दुसरा लढा आपला यशस्वी झाला. त्यानंतर दवाखान्यातल्या आरोग्य खात्यामधल्या कर्मचाऱ्यांनी येऊन स्वतः ग्वाही दिली का या ठिकाणी आम्ही म्हटलं की तिथे पेशंट येतो दवाखान्यात, खेड्यातनं येतो, जरा व्यवस्थित बोला त्यांच्याशी, व्यवस्थित वागणूक द्या, अत्यावश्यक औषधं घ्या, अत्यावश्यक सुविधा द्या. आणि या बाबतीमध्ये त्यांनी देखील आश्वासन दिलं. आणि हे काय आरडाओरडा रे?
बोलू नका ना, शांत घ्या ना थोडं.
प्रमाणे आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांनी देखील दक्षता राखण्याचं मान्य केलं. महसूल खात्यामधला तलाठ्यांच्या कार्यालयाचा अनागोंदी कारभाराबाबतीत तक्रार केली. साधे वारसाचे दाखले लवकर देत नाही. जे काही वारस हक्काच्या जे काही नोंदी आहेत त्या केल्या जात नाही. 8-8, 10-10 दिवस किंवा महिना महिना.